मित्रांनो, आपण बघू शकता आम्ही सक्सेसफुली सातवं सेमिस्टर एंडिंग केली आहे आणि आम्ही जात आहे या निमित्ताने शेगावला, श्री संत गजानन महाराजच्या नगरीला.
सायंकाळी आता 10 वाजले, आता आम्ही निघालेलो आहे शेगावसाठी. आपण थोड्या वेळात भेटूया.
सो गया ये जहां, सो गया आसमां.
बघू शकता मित्रांनो, या अशा लफंडरांना घेऊन आपण या ट्रेनमध्ये बसलेला आहोत. हे बघा, आळ्यावरच्या घोड्यावर बसलेला आहे. यांना तर पूर्ण कोपरा गरम चालू केला करणं. त्या वेळाने शेकोटी पेटवतात काय काय मी तिथे. जय गजानन. भेटतो गेल्यावर, अपडेट देत राहतो काही झालं तर आमच्यासोबत. तर दोस्तों, आप देख सकते हो, हम शेगाव में पोहोच चुके. शेगावला आम्ही पोहोचलो आहे. का खूप सारे भक्त उतरत आहेत.
टीसीच्या तोंडातून वाचून आलोय.
खूप सारे भक्त उतरत आहेत. आमच्या जवळ तिकीट नसून आम्ही परफेक्टली पणे प्रवास केला आहे, हे कोणाला माहीत नाही. रातचे 1 वाजला आहे. तर आता आम्ही विषय नाही आहे तसा, तर आम्ही भक्त निवासमध्ये जाणार आहे. श्रोते यांचा मोबाईल खूप सही क्वालिटी देत आहे. आम्ही यांचा मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करत आहे पूर्ण. ठीक आहे दादा, काही बोलता का तुम्ही?
नमस्कार. इथं खूप थंडी आहे भयंकर प्रमाणे.
इतनी ठंडी क्यों है?
अब्बा जो थे हमारे, वो फ्रिज खोल के चले गए थे.
मी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार, शेगाव दर्शन सगळ्यांना घडवणार. फक्त प्लॅटफॉर्मवरून मला निघू द्या, इथं माझी थोडी फाटत आहे. धन्यवाद, मिळू नंतर थोड्या वेळात. Bye.
Wait a minute. Who are you?
Successfully आम्ही टीसीच्या हातातून बाहेर निघालो आहे.
नमस्कार, तर आम्ही आलेलो आहे इथं, तुम्हाला आणखी पुढे नजारा दाखवणार आहे.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. एक
अभी मजा आएगा ना भिड़ू.
गेलो का? हा.
जाऊ दे ना बाबा, तू जर्नी करून आलेला आहे, फुटेज मध्ये आलेलं आहे, सर्व लोक बघतात आहे. असं कसं जाऊ दे? चला चला लवकर.
हमको टीसी ने पकड़ लिया था, लेकिन हम सक्सेसफुल हो गए.
दोस्तों, हमने फाड़ लिया पावती 600 की.
पैसे पे सब दुनिया चलती है.
ये देखिए.
पैसा भर के आ रहे हैं अभी हम, पैसा भर के आ रहे हैं.
भर
देख लो तुम लोग.
है उन्होंने बहुत ताकत से.
और जो हमारे साथ नहीं थे ना, वो भाग के गए दो.
ओ अमन रानोतकर है उसका नाम और दीपक अपना हेमंत दातुरकर है उसका नाम और शकीब जमाल. मिलते हम.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो शेगाव ते विदाऊट तिकीट. तर आम्ही तिघ जण तर सुटलो, पण आमचे सहा जण अंदर. आता काय त्यांचं बरं वाईट होत काय माहीत आता.
देखेंगे नेक्स्ट पार्ट में.
देखेंगे नेक्स्ट पार्ट में, आने दो.
सांग चिकू, एक्सपिरियन्स कसा होता?
अरे खूप भयंकर असा अनुभव आम्ही आज अनुभवलेला आहे.
पकडला.
टीसीने आम्हाला पकडलेला आहे.
तर हे 6 जण आता जमानत झाली यांची.
तर ही आम्ही ह्या प्रकारे TC आम्ही पावती फाडलेली आहे. 650 रुपये अशी दोन ग्रुपची त्यांनी पावती फाडलेली आहे.
फुटबॉल फाडली होती.
आमच्या हातभर फाटली होती फुटबॉलने. खूप भयंकर असं वातावरण.
हे दोन वॉरियर नाही, 3 वॉरियर निघून आले होते तसे तर.
आणि याच्यात माझं काही घेणं देणं नसून या पावतीवर माझं नाव आहे.
हा हा, तरी आम्ही 1 रुपया पण कॉन्ट्री देणार नाही याची.
बघू शकता.
नाही घेणार तर आहे थोडीफार.
नाही बा, मी नाही ओळखत या माणसाला.
हो मी ओळखतो.
से दोस्त हो ना तो दुश्मनों की जरूरत ही नहीं है, तू अकेला ही काफी है.
मी टाकतो. 90 रुपये. बंद कॅमेरा. सकाळी माझ्यासोबत
मज्जा मज्जा
काय आहे तुला किंमत नाही का कोणाला?
बस रे बस.
मी काय काय गेलं भावा, आई शपथ दाबलो कोणा मी सांग, मी किती दूर आहे भावा, माझा भरोसा तरी आहे तू सांग.
अरे हम तो गरीब हैं.
गुड नाइट, शुभरात्रि, गुड नाइट.
तो देखो गाईस, कृष्णाजीचा मठ मध्ये दर्शन घेतला आहे. आता आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये, शेगावच्या श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये जाणार आहे. जय गजानन महाराज. ये देख सकते हो हमारे दोस्त लोग पीछे थे, उनको भी कवर कर लिया है, वो वीडियो में आने चाहिए इसलिए.
पहाड़ में हम आ गए पहाड़ में.
फक्त तमन्ना एकच आहे की डबल तो जातात ना, टीसीनी भेटला पाहिजे आम्हाला.
तमन्ना भेटली नाही.
650 दिले, 650. जे 650.
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः.
तो अभी महाप्रसाद सुरू होगा. थोड्या क्षणात आम्ही महाप्रसादाचा लाभ घेणार आहे. तरी आम्ही महाप्रसादाचा लाभ घेताना हे आमच्या मागे 4-5 गरीब आहेत. यांनी
एक घंटा झाला आम्हाला लाईन मध्ये उभे आहे.
हे एवढे गरीब आहेत की यांनी 5 दिवस झाले अन्नाचं प्राशन नाही केलं आहे. मित्रांनो, आता आमचं खूप मन तृप्तपणे जेवण झालेलं आहे व आम्ही खूप मनापासून महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तरी आमचा दीपक भावाचं जेवण कसं झालं?
जेवण तर खूप चांगलं होतं आणि चविष्ट आणि उत्कृष्ट सेवा मिळते इथे. तर आता हे बघू शकता तुम्ही आम्हाला.
इकडून गेले.
जय गजानन.
का म्हणता दादा, तुम्हाला कसं झालं तुमचं जेवण?
खूप छान जेवण वाटलं मला पण. लावला केसाला हातामध्ये.
अतिशय सुंदर छान जेवण होतं. जय गजानन.
जय गजानन माऊली.
जय गजानन. और काय जागा निघणार आहे मागच्या जागा कोण लावून टाकला वाटतं घरी येणार नाही.
सोडून नको मला बंगला नको साडी पाहिजे, राजा मला मोठा बंगला पाहिजे.
तर आम्ही निघालेलो आहे महालक्ष्मी मंदिराकडे.
माता
आमचं शांततेमय प्रणय दर्शन झालेलं आहे.
हा, जय जय हिंद, जय गजानन,
तर आता आम्ही जय हिंद, जय गजानन, जय
जय महाराष्ट्र.
दर्शन गजानन महाराजच्या मंदिर मध्ये दर्शन करून आम्ही इथून 6 किलोमीटर लागलेलं एक महालक्ष्मी टेम्पल आहे, खूप चांगला आहे म्हणते.
महाराष्ट्र.
मॅपवर पाहिला आम्ही सर्च करून, थोडंफार चांगलं वाटलं. तर आम्ही थोडासा रिस्क घेतला आणि 150 रुपये खर्च करून राहिलो ऑटोसाठी. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे दाटून दाटून मुटून भरलेले लोक आहे याच्यामध्ये शकता. हे इकडे जमाल भाऊ बसले,
हे अमन भाऊ, अमन भाऊ.
हे आठवले काका इकडे आणि अमन भाऊ इकडे समोर बसले. अमन भाऊ म्हणजे राईट हँड आहे त्याची ऑटोवाल्याचे. हे आम्ही चाललो आता सध्याचा कंडिशन.
माझं गिन वळून कोणी पाहिजे रे बा.
क्रुझर क्रुझर आली.
क्लोजर क्लोजर आली. बाळवा गजर नपे.
कट मारण्यात हुशार राहते. जय हिंद.
तुम्हाला उत्सुकता वाढली असेल, तुम्हाला टेम्पल पाहायला चाललो आपण. तर
तर सांगितल्याप्रमाणे आम्ही जसं मी मॅप बघितला
तुम्ही केसाला हात लावू नका प्लीज, थोडं थांबून जा, केस नंतर करा तुम्ही.
तर मला या दीपकची सवय लागली आहे केसाला ज्यावेळेस
माझ्यासोबत झोपला जाता
हे असले अपमानजनक
एका आईचे पोर आहेत ते दोन.
याची पुरा दोन. अरे बस. तुम्ही बघू शकता हा अप्रतिम नजारा, वातावरण खूप चांगलं आहे आणि ऊन पण खूप तापलेली आहे.
वाव, नजारा, वातावरण खूप चांगलं आहे. बाबा आता मोबाईल जाते रे.
तर आम्ही चाललो आहे तिकडे.
महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये मी श्रीकांत चतुरराव लांडगे पाटील, मयूर रमेश गळमकर व कॅमेरामन दीपक दायदार सोबत. बघूया अंदर गेल्यावर आपण सगळं लुप्त वातावरण महसूस करूया.
6 जण आहे तर आम्ही 3 जण वापिस पाठवून दिले अमरावती.
भक्तिमय नमस्कार, धन्यवाद.
तर बघू शकता तुम्ही सिद्धी मंडल मधलं एक आतमध्ये एक मंदिर आहे, प्राचीन काळातलं बांधकाम आहे पूर्ण, हे बघू शकता तुम्ही.
शिव कैलाशों के वासी धौलीदारों के राजा, शंकर संकट हरणा। शिव कैलाशों के वासी धौलीदारों के राजा, शंकर संकट हरणा.
नमस्कार दोस्तों, मैं अभी आपसे साझा करूंगा कुछ दिलचस्प बातें. हम सवेरे से भूखे नंगे हैं, यहाँ पे सब लोग बैठे हैं, किसी ने कुछ भी ऑर्डर नहीं किया है, सिर्फ टाइम पास कर रहे हैं.
प्यासे
हमारी ट्रेन है 5 बजे की, अभी 3 घंटे हमने यहाँ पे इन्वेस्ट कर लिया है.
हमारा ढुंगन भी जवाब देने लगा है.
इसके ढुंगन पिछवाड़े ने जवाब दे दिया है, अभी इसके बचने की आशा बहुत कम है.
उसको अभी अपेंडिक्स होने वाला है.
फिर भी 5 बजे तक है यहाँ पे हम और बैठेंगे और जो भी यहाँ से जिंदा बचेगा वो हमारे साथ में आगे की जर्नी में जोड़ेगा. हो सकते हैं इस नंगे आदमी को.
हमको खुद का कुछ पीने की जरूरत है अभी.
ये मयूर, ये है दीपक, ये कैमरामैन है अमन, ये भूखा नंगा मयूर और वो गरीब आदिवासी अमन, और अरे इसका मैं नाम भूल गया, ये
मेरे
भगंदर है
शिवा है, ये जो मेन कैरेक्टर है वीडियो में फाटके शोर. काफ़ी नंगी हालत हो गई है हमारी, खाने के वांदे है और हमारे 3 दोस्तों ने जवाब दे दिया है, वो पहुंच गए हैं ट्रेन के नीचे.
अभी 10 मिनट में, अभी 10 मिनट में नीचे में भगंदर होने वाला है.
भागमदारी
भागमबारी भागमबारी, और बहुत गद्दार निकले.
गद्दार निकले साले.
टीसी ने पकड़ा, बहुत पिटम पिटाई हुई, कुटम कुटाई हुई. फिर भी हम देख रहे हैं, अभी जाएंगे, अच्छे से जाएंगे तो मिलेंगे, नहीं तो फिर
मैं मेरा फोन नंबर मेंशन कर दूंगा उस पे.
कॉन्ट्री भेज देना.
अरे पावडर सकाळी विचार, अरे किती खोट सकाळपासून विचारलं पावडर आहे कोण.
और ये नंगा, ये नंगा देखिए, ये मेकअप कर रहा है ये नंगा, ये गरीब देखिए,
आता आठवण आलं मला, मी कावा दिसून राहिलो होतो.
दे इकडे, दे इकडे दे.
देखिए देखिए कैसे लोग रंग बदलते,
सब गद्दार प्याले हुए हमने, सब सब स्नाप है स्नाप, आपलं साप है साप.
कैसे रंग बदलते हैं देखिए लोग. धन्यवाद, मिलते हैं बाद में.
आता
गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बाई.
गरम होऊन राहिली,
गरम
थंड करायचं.
आता ऑटो चालू झालेला आहे आणि ऑटो बंद पडलाय.
मारला पुन्हा ब्रेक. तुम्ही बघू शकता आता फक्त 200 मीटर आलोय आम्ही आणि 20 वेळा झालाय 20.
शक्तिमान शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान.
तर आम्ही पोहोचेपर्यंत अजून 6 किलोमीटर आहे, तोपर्यंत बघू आपण काय होतं.
अद्भुत कदम साहस की परिभाषा
वर्धा मेमो, भुसावळ वर्धा मेमो.
होय, एक तास आहे आपल्याकडे, पोहोचून द्या, एक तासात पोहोचून द्या, काही विषय नाही.
है. डिंग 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 डिंग.
मेकॅनिकल इंजिनियर आज काम येऊन राहिला.
मेकॅनिकल इंजिनियर और वर्किंग फील्ड अमन दहीकर, आपलं अमन रानोतकर. लोट्टा आम्ही थांबा.
नाही असं चालत आहे का?
आपल्या 5:30ची ट्रेन पकडणार.
पायानं चालत.
आता
बसत्यान बसत्यान.
इकडे इकडे काकाने सेटिंग केली आहे. 5-5 मीटरवर ऑटो आपण मध्ये बंद पडत आहे.
म्हणजे आमचं जे डिस्टन्स आहे ते वेळेवर कव्हर झालं पाहिजे.
5 वाजताची ट्रेन आहे आमची, तर आम्ही 5:30 वाजता रेल्वे स्टेशनवर जाणार आहे.
आम्ही बोर नाही झालं पाहिजे. नाही का, आरामात उद्या काही नाही. हा मजाकचा विषय. ऑटो सिरियस बिमारी.
आणि डबल बंद पडलेला आहे ते ऑटो आमचा.
अरे बापरे, मरतो मी. अरे बापरे, पाय ना.
A few moments later.
आप देख सकते हैं, हम इस बार हमने रिकॉर्डिंग तो नहीं निकाली, लेकिन हम टीसी से बचकर छुपके छुपके पलकों से उसके निकल के
मैं उसका साक्षीदार हूँ.
हम सक्सेसफुली अब प्लान सक्सेसफुल करके हम बाजी मार के हम स्टेशन के बाहर आए हैं और हमने ऑटो पकड़ा. चलो, ये देख.
हम जा रहे हैं घर पे, साईनगर.
हो, घर जा रहे हैं हम साईनगर, अपने मेस पे जाएंगे, बहुत दबा के खाएंगे और सो जाएंगे ना मेरी जान.
हाँ, मेरा भाई.
अत्यंत कठीण परिस्थिति से हम गुजरे हैं.
दोनों भाई.
बनेरा जंक्शन में मौत से ताल्लुकात हो गया था, बच गए हैं.
मौत की पप्पी लेके वापस आए हैं.
या.
इन्होंने ले भी ली कल, इन छह लोगों ने, हमने नहीं ली.
इसलिए बोलते जय गजानन. तर अशा प्रकारे मी या ब्लॉगची समाप्ती घेतो. तर भेटू आम्ही सोबत असलो तर.
पुढच्या वर्षी, पुढच्या सेमिस्टर.
भेटूयात नेक्स्ट सेमिस्टरला.
हम साईनगर में सक्सेसफुली आ चुके हैं, तो बहुत खुश है हम.
बहुत खुश है गाइस. अभी हम मयूर जड़मकर हमको चाय और वो नाश्ता खिलाने वाला है.
तो बहुत खुश हम, खुश है.
हाँ.
मयूर जलमकर, मयूर जलमकर, मयूर जलमकर, ये हमको चाय पिलाएगा.
300 रुपये.
ये हमको चाय पिलाएगा मेरा दोस्त.
मैं 300 रुपये में बाहर
तो हम बहुत खुश है. तो मिलते हैं हम अगले ट्रिप पे, अगर हमारे दोस्त ऐसे ही हमारे साथ रहे तो.
गाइस, हमारा अभी मतलब ये हमारा 7 सेमेस्टर का लास्ट डे, तो इसके बाद हम कभी 8 सेमेस्टर में मिलेंगे, लास्ट सेमेस्टर में. तो हमारा ये लास्ट डे था, हमने बहुत मज़ा की, घूम लिया, सब सब किया, बकचोदी तो बहुत की. फुकट फुक जेब में 5 रुपये नहीं, लेकिन 1000 रुपये पे कमाते चालू थे उधर तो.
जब में 400 थे, वो भी उड़ा दिए.
अभी हम जाएंगे रूम पे, फ्रेश फ्रेश होंगे, फिर खाना पीना खाएंगे मस्त एकदम. बस ठीक है, bye guys.
Bye, see you again.
ਖਿਚੜੀ ਬਣਾ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਦਾਲ ਚੌਲ ਚੁਣ ਲਓ ਹੁਣ। ਇੰਨੀ ਸ਼ਿੱਦਤ ਨਾਲ ਇਸ ਰੰਗ ਨੂੰ ਇਸ਼ਕ ਕੀਤਾ, ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕੋਈ ਹੋਰ ਰੰਗ ਚੁਣ ਲਓ ਹੁਣ।
ਜਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕੱਟ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਦਿਲ ਚੁਣ ਲਓ ਹੁਣ।